नमस्कार. प्रियाला भर कोर्टात अर्जुनने तोंडघशी पाडलेलं असतं. अर्जुनने प्रियाच्या तोंडातून वधवून घेतलेलं असतं की हो, विलासचा खून साक्षीनेच केलाय आणि त्यावेळेला तिथे मी उपस्थित होते, म्हणजे साक्षीला मी परिपूर्ण मदत केली आहे विलासचा खून करण्यासाठी. अचानकपणे ओकून गेलेल्या प्रियाला आता खूपच पश्चाताप होत असतो. ती स्वतःशी बोलत असते, असं कसं बोलून गेली मी, स्वतःच्याच पायावर कसा काय धोंडा पाडून घेतला मी. आणि अशातच जेव्हा तिला जाणवतं की आपल्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे, त्यावेळेला ती येड्यासारखं करू लागते. ती बोलत असते, नाही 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 मी ते चुकून बोलून गेले, मी घाबरले होते. त्यावर अर्जुन म्हणत असतो, गप्प बस, उगाचच आता स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू नकोस, माझ्याकडे त्या रात्रीचे C C T V footage आहेत. आता हे वाक्य ऐकल्यावर प्रिया म्हणत असते, कसं शक्य आहे C C T V footage, कारण आमच्या आश्रमामध्ये सी सी टी व्ही कॅमेराच नाही आहे. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, अरे वा, म्हणजे हे तुला चांगलं माहिती आहे की ज्या आश्रमामध्ये लहानाची मोठी झालीस त्या आश्रमात C C T V camera नाही आहे, मग तू हे कसं बोलू शकतेस की तू तिथे नव्हतीस? त्यावर प्रिया म्हणत असते, कारण मी नव्हतीच तिथे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, जर असं असेल ना तर कन्फर्म तिथे तू नव्हतीस, फक्त तिथे ही साक्षी होती आणि साक्षीनेच एकटीने मिळून विलासचा खून केला आहे. त्यावर आता साक्षीला कळून चुकलेलं असतं, माझं नाव तर सपशेल सगळ्यांसमोर आलंच आहे आणि हे देखील सिद्ध झालं आहे की मीच विलासचा खून केला आहे, मग मी एकटी स्वतः कशाला एवढ्या मोठ्या गंभीर गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगू? एक काम करते, या प्रियाला देखील यात ओढते. आणि लगेचच आता प्रिया बोलत असते, जज साहेब मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आणि अशातच आता जज साहेबांनी परमिशन दिल्यावर साक्षीने सगळ्यांसमोर असं म्हटलेलं असतं, ए प्रिया गप्प बस, भांडं फुटलंय आपलं, सगळ्यांसमोर उघडं पडलंय, लक्षात ठेव, आता आपण दोघी यातनं वाचणार नाही आहोत. विलासच्या खून प्रकरणामध्ये तू देखील मला तितकीच मदत केली आहेस. मला तर विलासला मारायचं नव्हतं, पण तूच मला म्हणालीस मार त्याला मार, आपण त्याला मारल्याशिवाय आपण यातनं वाचू शकत नाही, असं म्हटल्यामुळे मी मारलं त्याला. त्यावर प्रिया म्हणत असते, साक्षी मला यात अडकवू नकोस. आणि लगेचच आता दोघी एकमेकींशी भांडत असतात. त्यावेळेला आता अर्जुन म्हणत असतो, जज साहेब सगळं केस क्लिअर आहे, म्हणजे प्रियाचा या खून प्रकरणामध्ये सहभाग आहे. आणि अशातच आता जज साहेब म्हणत असतात, असं असेल तर या दोघींनाही कठोरातील कठोर शिक्षा सुनावण्यात येत आहे.
आणि मग साक्षी आणि प्रियाला शिक्षा सुनावण्यात आलेली असते. त्यानंतर लेडी कॉन्स्टेबल आता साक्षी आणि प्रियाला थेट तुरुंगात नेण्यासाठी कोर्टाच्या बाहेरून नेत असतात. आता हे जेव्हा अश्विनला कळतं, अश्विन एकदम पूर्ण वेंगळा झालेला असतो. तो लगेचच धावत येतो. त्याने पाहिलेलं असतं प्रियाला लेडी कॉन्स्टेबल आता तुरुंगात नेण्यासाठी गाडीत भरत असते. त्यावेळेला अश्विन लगेचच आता प्रियासमोर येतो आणि म्हणत असतो, वा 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 प्रिया, मानलं तुला, म्हणजे सुभेदारांच्या घरात येऊन तू एवढा मोठा गुन्हा केलास आणि परत स्वतःचा बचाव व्हावा म्हणून मध्यंतरी दादाच्या महत्त्वाच्या फायली चोरत होतीस. काय नालायकपणा केलायस तू. खरंच तुझ्यासारखी बायको काय, तुझ्यासारखी मैत्रीण, तुझ्यासारखी बहीण, तुझ्यासारखी मुलगी कोणाच्याच भाग्यात लाभू नये. आणि अश्विनने जो काही गोंधळ घातलेला असतो तो गोंधळ अक्षरशः बघण्यासारखा असतो. आता अश्विनला सावरणं कठीण जात असतं आणि लगेचच तिथे अर्जुन आलेला असतो. अर्जुन किल्लेदार यांनी मिळून अश्विनला सावरलेलं असतं. शेवटी अश्विन म्हणत असतो, रविराज काका, खरंच आज मला कळून चुकलं की अर्जुन दादा इतके दिवस काय म्हणत होता की प्रियापासून लांब राहा, प्रियापासून लांब राहा, पण मला वाटायचं अर्जुन दादाचा बहुतेक प्रियावरचा राग हा बोलत आहे. पण अर्जुन दादाने खूप आधीपासूनच प्रियाला ओळखलं होतं, मीच फक्त ओळखायला चुकलो. त्यावर रविराज म्हणत असतात, अश्विन मी गुन्हेगार आहे तुझा, मला माफ कर. त्यावर अश्विन म्हणत असतो, अरे काका तू का माफी मागतोस, यात तुझा दोष काय आहे, त्यांनी काय केलंय त्याच्याशी तुझं काही घेणं देणं नाहीये. आणि अशातच आता प्रियाला शेवटी त्या तुरुंगाच्या दिशेने भरलेल्या गाडीत कोंबलेलं असतं आणि तिथून गाडी रवाना झालेली असते. इकडे आपण पाहतोय आता सायली अर्जुनला म्हणत असते, अर्जुन सर आता आपल्याला अश्विनला सांभाळायला हवं. आणि अशातच आपण पाहतोय तिथे महिपत आलेला असतो. तो म्हणत असतो, ए अर्जुन सुभेदार, तू काय केलंयस ना तुझं तुला कळत नाहीये, पण याची तुला खूप मोठी किंमत चुकवावी लागणार आहे. माझ्या पोटच्या मुलीला तू माझ्यापासून दूर केलंस ना, तसंच मी तुला शब्द देतो, येत्या काही दिवसांमध्ये तुझ्या एका खूप जवळच्या माणसाला तुझ्यापासून लांब करीन. आता कोर्टाच्या बाहेरच हा महिपत अर्जुनला जणू धमकीच देत होता. त्यावेळेला तिथे असलेला अश्विन म्हणत असतो, ए, ए, ए महिपत, जास्त शहाणपणा करू नको, एकच गोष्ट लक्षात ठेव, पेशाने डॉक्टर असलो ना तरी मी आधी एक सराईत भाऊपल्ली आहे. माझं डोकं फिरलं ना तर मी काय करू शकतो त्याचा अंदाजा मी खुद लावू शकत नाही. आणि अशातच आता महिपत म्हणत असतो, बघूया ना कोणाची ताकद कुठे कामी येते. असं बोलून महिपतने आता तिथून काढता पाय घेतलेला असतो. त्यावर लगेचच आता चैतन्य म्हणत असतो, अर्जुन घाबरायचं काही कारण नाही, या महिपतला चांगलंच ओळखतोय मी, याचे सगळे काळे धंदे मला माहिती आहेत, कारण मी याआधी साक्षीला खूपच फिरवलंय आणि त्यातून मला ते सगळं कळलंय. त्यामुळे उद्या ह्याने काही करायचा प्रयत्न केला तर याची आपण चांगलीच आवळू शकतो. अशातच आता अर्जुन म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतोयस तू, बरं झालं तुझ्याकडे या बाबतीत सगळे काळे धंदे आहेत, नंतर त्याची मला संपूर्ण एक लिस्ट दे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता चैतन्य हो म्हणतो. इकडे आपण पाहतोय आता अर्जुन, सायली, अश्विन, किल्लेदार असे सगळे घरी आलेले असतात. त्यावेळेला आता पूर्णाजीने अर्जुन याची दृष्ट काढलेली असते आणि लगेचच पूर्णाजी म्हणत असते, अर्जुन खरंच या केसचा निकाल अक्षरशः तू लावलास, नाहीतर ही केस आणखी काही वर्ष निश्चितच अशी पडून राहिली असती. त्यावर अर्जुन म्हणत असतो, आजी हे सगळं घडलंय, पण यामागे अजूनही काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचं उत्तर अजूनही सापडलेलं नाहीये. आता मात्र कोणते प्रश्न ते आणि कोणती उत्तरं सापडले नाही याचा खूप मोठा गेवामेळा चाललेला असतो. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की येत्या काळामध्ये अर्जुन हा स्वतः काही ना काही नवीन करणार आहे. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.